सध्या आपण आहोत केजच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर, ज्या ठिकाणाहून वाहनं बाहेर निघतात ही बाजू आहे. आणि या ठिकाणी माझ्या मागं बघताय आपण एक अवजड ट्रक या ठिकाणी क्षतिग्रस्त होऊन या ठिकाणी उभा आहे. हाच तो ट्रक आहे जे सतरा तारखेला अंबेजोगाईकडून केजकडे येताना आपण बघू शकतो याच रोडवरून अगदी वेगानं तो ट्रक अचानक तो वळला आणि सरळ आपण बघू शकता इकडच्या जो क्षतिग्रस्त झालेला दुर्घटनाग्रस्त भाग आहे, ही जी उपजिल्हा रुग्णालयाची ही कंपाऊंड वॉल आहे, संरक्षण भिंत, या भिंतीवर जाऊन हा ट्रक आदळला होता. खरं तर या दिवशी आपण खरोखर सुदैव म्हणूया की समोरच्या बाजूला ट्रकच्या समोर कोणी व्यक्ती आले नाहीत. खरं तर हा खूप वर्दळीचा रस्ता आहे. विशेष म्हणजे जेव्हा ट्रक अचानक वळला तेव्हा केजकडून अंबेजोगाईकडं दोन दुचाकी धारक चालले होते, ज्याच्यावर दोघं दोघं बसलेले होते. मात्र केवळ काही सेकंदात त्यांनी आपल्या गाड्या वळून बाजूला घेतल्यामुळं एक मोठा अनर्थ टळला नसता हे चारही लोक त्यावेळेस, कारण त्या ट्रकची जी गती होती, आपण कदाचित या ट्रकचा क्षतिग्रस्त होताना अपघात होतानाचा व्हिडिओ केजवासियांनी पाहिलेला आहे. तो इतका अचानक घडलेला आहे की तो कुणाला काही समजायच्या आत हा ट्रक या कंपाऊंड वॉलच्या वर जाऊन धडकला होता. सांगायचं तात्पर्य अपघात घडून गेलेला आहे. योगायोगानं या अपघातामध्ये जीवितहानी झाली नाही, हे केजवाशांचं आपण खरोखर एक प्रकारे नशीब समजूया. प्रश्न असा आता राहतो की अशी अवजड वाहनं जेव्हा केज शहरात येतात वेगानं, तेव्हा आमचं भविष्य सुरक्षित आहे का? हीच जर घटना आपली ज्या मंगळवार पेठच्या कॉर्नरला जर बाजार दिवशी घडली असती तर कदाचित कितीतरी लोकांचे जीव गेले असते, किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौकात किंवा वर्दळीच्या ठिकाणी हा जर ट्रक असा दुर्घटनाग्रस्त झाला असता आणि चालकाचा अर्थात ड्रायव्हरचा त्याच्यावरचं कंट्रोल सुटला असतं तर कदाचित मोठी जीवितहानी झाली असती. सांगायचं असं आहे, घटना घडून जातात, काही नाही झालं तर प्रशासन शांत राहतं, मात्र भविष्याची कोणी चिंता करत नाही. आता भविष्याची चिंता करावी लागेल. केज शहरात या महामार्गावर कुठेही गतिरोधक नाहीये. हे आता दोन्ही खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर हे दोन्ही मार्ग आपण बघतोय अतिशय गतीची वाहनं या रस्त्यावरून चालू लागलेली आहेत. जेव्हापासून हे दोन्ही रस्ते झालेले आहेत तेव्हापासून या रस्त्यावर मोठी वर्दळ आहे आणि वाहनही खूप वेगानं चालत आहे. म्हणून या ठिकाणी आता कोणत्याही परिस्थितीमध्ये गतिरोधक असणं खूप गरजेचं आहे, कारण आपण बघू शकता वाहनं किती वेगाने येतात आणि वाहनाची फ्रिक्वेन्सी खूप आहे, एकामागे एक वाहन आहे. खरं तर त्या दिवशी इथं अनेक जणांना आश्चर्य आहे की इतक्या वाहनांची वर्दळ असताना त्या दिवशी योगायोगानं म्हणा की त्या ट्रकच्या मागं किंवा पुढं दुसरी वाहनं नसल्यामुळं कदाचित ती जीवितहानी टळलेली आहे. या ठिकाणी आपण या वाहनाची अवस्था बघा, कशा प्रकारे हे वाहन क्षतिग्रस्त झालेलं आहे. समोर आता हे वाहन बाजूला काढलेलं आहे, ज्या कंपाऊंड वॉलवर हे धडकलं होतं तिथून याला बाहेर काढलेलं आहे. आपण बघू शकता याची एक बाजू कशा प्रकारे अतिशय दुर्घटनाग्रस्त झालेली आहे आणि वाहनं या ठिकाणी त्यावेळी जर एखादं असं मोठं वाहन, सार्वजनिक बस सारखं वाहन किंवा इतर गाड्या जर त्याच्या समोर असत्या तर ही जीवितहानी आपल्याला खूप मोठी झालेली पाहायला मिळालं असतं. आमचं एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला, दवाखान्यासारख्या या परिसराला आपण सुरक्षित केलं पाहिजे. दवाखान्यानं अनेक वेळा पत्र देऊन मागणी केलेली प्रशासनाकडं, मग सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा इथली नगरपंचायत असेल, यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी गतिरोधक टाकून घ्यावेत. मात्र काहीतरी कारणं सांगत किंवा गतिरोधक टाकता येत नाहीत वगैरे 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 काही कारणं सांगत. मात्र आता आम्ही पाहतोय अंबेजोगाई शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी गतिरोधक सुरक्षित लावलेले आहेत. अंबेजोगाई सारखं शहर जे कायदा सुव्यवस्था मानतंय, कायद्याचे नियम पाळतंय, त्या शहरात जागोजागी आता आपण बघितलं असेल आमदार निवासापासून सगळीकडे गतिरोधक आहेत. आम्ही आमदार महोदयांना विनंती करू की केज शहराकडे बी आता आपण लक्ष द्या. केज शहरातले गतिरोधक तात्काळ बसवणं खूप गरजेचं आहे. जसं आमदार महोदयांनी त्यांच्या निवासस्थानापासून अंबेजोगाई शहर पूर्णपणे गतिरोधकांना सुरक्षित केलेलं आहे, तसं इथं सुद्धा अत्यावश्यक ठिकाणी, त्याची जास्त संख्या बी नसावी, मात्र अत्यावश्यक ठिकाणी शिक्षक कॉलनी आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे किंवा त्यापुढं बस स्थानक आहे, अशा किंवा कळंबकडून येताना काही ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी या ठिकाणी अशा प्रकारचे गतिरोधक असणं हे आता गरजेचं आहे. म्हणून आम्ही तशी यादी आता प्रशासनाला देऊ. केज विकास संघर्ष समिती या व्हिडिओद्वारे आपल्याला प्रशासनाला खास करून मागणी करत आहे की तात्काळ केज शहरातील गतिरोधक त्यांनी बसवावेत. जर नाही बसवले तर जन सहकार्यानं लोक लोकांचं सहकार्य घेऊन केज विकास संघर्ष समिती पुढील एक ते दोन आठवड्यामध्ये केज शहरातील या प्रमुख रस्त्यावर, मग धारूरकडून येणारा रस्ता असेल ती तोही रस्ता ज्या ठिकाणी भवानी चौक असेल किंवा महावितरणचं केंद्र असेल या परिसरामध्ये इथंही वाहनं खूप वेगानं येतात. भवानी माळाच्या परिसरातून ह्या रस्ता अतिशय वेगानं खाली येतो. तर या अत्यावश्यक ठिकाणी गतिरोधक बनवावेत तरच. केवळ अपघात दाखवणं आमचा उद्देश नाही आहे, अपघात दाखवून बातमी बनवणं हा उद्देश नाही आहे, तर याच्यावर प्रशासनानं काळजी करणं हा आमचा उद्देश आहे. या व्हिडिओचा उद्देशच प्रशासनानं या गंभीर बाबीची दखल घ्यावी, मोठा अनर्थ घडण्याची वाट पाहू नये एवढंच.